बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल देवपूजा, करावा विठ्ठल देवपूजा, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, विठ्ठल विठ्ठलाचे गुण अंगी येणं म्हणजेच आपण आपले विचार, आपले भाव, आपली भाषा नम्र होणं. पहा ना, एखाद्याचं बोलणं एवढं विनम्र असतं की ते आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरू शकतो. मग आपलं बोलणं जे आहे ते बोलणं प्रभावी असणं गरजेचं आहे. आपण बोलत असताना दुसऱ्याचे विचारसुद्धा ऐकणं गरजेचं आहे. म्हणजेच जेव्हा दोन व्यक्तीमध्ये संवाद घडत असतो तेव्हा तो संवाद सुसंवाद होणं गरजेचं आहे. केवळ फक्त आपणच बोलत राहणं आणि समोरच्या व्यक्तीचं न ऐकणं तिथं सुसंवाद होत नसतो. सुसंवाद तेव्हाच चांगला होतो जेव्हा दोन्ही व्यक्तीतील विचारांचं आदानप्रदान व्यवस्थित होत असतं. म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते हे शांतपणे ऐकून घेणं आणि मग त्याच्यावर आपलं मत व्यक्त करणं, तोच संवाद योग्य असा होत असतो. नाहीतर पहा, काही लोकांना सवय असते की फक्त आपणच बोलत राहायचं, आपणच बोलत राहायचं, समोरची व्यक्ती काय सांगते हे ऐकून न घ्यायचं, किंवा आपण बोलायचं आणि समोरची व्यक्ती जर बोलत असेल तर तिचं बोलणं आपण अर्धवट ऐकून घेतो आणि आपण लगेच बोलायला लागतो. तर तसं न करता आपण बोलत असताना समोरच्या व्यक्तीला जर काही सांगायचं असेल तर आपलं बोलणं तिथंच थांबवायचं असतं आणि समोरच्या व्यक्तीला काय सांगायचं आहे ते ऐकून घ्यायचं असतं. तेव्हाच इथे सुसंवाद चांगला घडत असतो. बोलणं हे एक कौशल्य आहे आणि ते कौशल्य प्राप्त होणं गरजेचं आहे. काही माणसं असतात पहा, एखादी व्यक्ती अतिशय अगदी नम्र होऊन अतिशय गंभीरपणे काहीतरी सांगत असते आणि आपण काय करतो, आपले विचारच त्याच्यावर लादत जातो, आपण त्याचं ऐकूनच घेत नाही. कारण समोरची व्यक्ती एवढी गंभीर झाली आहे म्हणजे निश्चितच त्याच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य आहे हे जाणून घेणं प्रथम गरजेचं आहे. समोरची व्यक्ती काय बोलते, एवढी गंभीर का झाली आहे, त्याच्या चेहऱ्यावरूनच आपणाला लक्षात आलं पाहिजे आहे. आणि मग त्याचं बोलणं झाल्यानंतर मगच आपण बोलायचं आहे. आता पहा, इथं जर सांगायचं म्हटलं तर असं सांगू शकतो, एखादा आपण कार्यक्रमाला गेलेलो असतो, त्या व्यक्तीलासुद्धा कार्यक्रमाला बोलवलेलं असतं. मग ती व्यक्ती काही कारणास्तव कार्यक्रमाला येत नाही आणि जेव्हा त्या व्यक्तीची आणि आपली भेट होते तेव्हा आपण त्या कार्यक्रमाचं गुणगान करतो. का? कारण तो कार्यक्रमसुद्धा तेवढाच चांगला झालेला असतो. मग किती छान कार्यक्रम झाला, किती छान आम्ही एन्जॉय केलं, सगळे किती अगदी मस्त मजेत होते, हसत खेळत होते, डान्स गाणी झाली, धम्माल मस्ती झाली, हे सगळं आपण त्याला सांगत असतो. आणि तो म्हणतो, ठीक आहे, वा, तुम्ही गेलात कार्यक्रमाला, छान झालं, माझीसुद्धा त्या कार्यक्रमाला येण्याची इच्छा होती, पण काय करायचं, पण काय करायचं असे जेव्हा व्यक्ती ती बोलते तेव्हा तिथं काहीतरी एक तथ्य असतं त्याच्या बोलण्यात, ते प्रथम ऐकणं गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतो, आपणच आपला उत्साह, आपला कौतुक, आपला आनंद त्याच्यासमोर साजरा करतो, पण तो काय बोलतो आहे, आलो असतो पण काहीतरी कारण होतं त्या ठिकाणी ना, मग त्याचं ते कारण ऐकणं गरजेचं आहे. आणि मग ती जर व्यक्ती सांगत असेल, त्याचं कारण जर तेवढं गंभीर असेल, कदाचित त्याच्या घरी कोणीतरी आजारी असेल, काहीतरी आगंतुक असं काहीतरी घडलं असेल, मग ते प्रथम त्याचं ऐकणं गरजेचं आहे. मग तेव्हा आपण त्याचं बोलणं प्रथम ऐकायचं आणि त्याला दिलासा द्यायचा आहे. हो रे, जे झालं ते खूप वाईट झालं, म्हणजे असं व्हायला नको होतं, पण ठीक आहे, त्याला आपण आधार देणं गरजेचं आहे अशा वेळेस. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचं बोलणं चालू ठेवायचं असतं. म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते, काय सांगते आहे हे प्रथम ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. पाहणं, बोलणं, संवाद, बोलणं हे एक कौशल्य आहे, संवाद साधणं हे एक कौशल्य आहे. नाहीतर काही लोक असतात पहा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण मस्करी करतो बोलताना, पण बोलताना मस्करी करत असताना त्या समोरच्या व्यक्तीला लागणार नाही ना, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपणच आपली मस्करी करावी, आपल्यावर आपणच काहीतरी हास्य करावं आणि बोलावं आणि समोरच्या व्यक्तीला मग हसवावं. काही लोकांना सवय असते पहा, सुसंवाद कुठं छान होत असतो, जिथं हसत खेळत बोललं जातं तिथं सुसंवाद चांगला घडत असतो. उदाहरण द्यायचं झालं, एखादा वर्गामध्ये तास चालू आहे आणि तास चालू असताना सतत गंभीरपणेच आपण भाषण देत राहिलो तर मुलं ऐकत नाहीत. तर मुलांचं ते चलबिचल किंवा ते वातावरण पाहून तिथं आपल्याला वातावरण निर्मितीसुद्धा करावी लागणार आहे. म्हणजे बोलत असताना मुलांना कंटाळा आलेला आहे हे ओळखणं गरजेचं आहे. आणि ओळखून आपण छोटासा मग तिथं जर विनोद केला तर मुलं हसतात आणि त्यांचा कंटाळा मग निघून जातो. म्हणजे बोलणं हे एक कौशल्य आहे आणि ते कौशल्य आपण प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. काही माणसं पहा बोलतात, बोलताना एक वाक्य बोलतात, पुन्हा दुसरा मिनिट गेल्यावर दुसरं वाक्य बोलतात. मग अशा वेळेस ऐकतानासुद्धा आपणाला मग काय होतो, कंटाळा येतो, बोरवाणं वाटतं. तर असं न करता आपल्या बोलण्यामध्ये सातत्य पाहिजे, थांबून थांबून नाही बोलायचं. आपण बोलल्यानंतर समोरची व्यक्ती ऐकते, हा म्हणते, अगदी बरोबर आहे, मग आपण पुढचं वाक्य बोलायचं असतं किंवा समोरच्या व्यक्तीला बोलू द्यायचं असतं, मग आपलं मत व्यक्त करायचं असतं. म्हणजे हा संवाद सुसंवाद असा घडत असतो. नाहीतर एकतर्फी बोलणं असतं ना, ते बोलणं योग्य पद्धतीनं होत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी गंभीरपणे सांगत असते आणि आपण आपल्या विश्वातच असतो. ती व्यक्ती एवढ्या गंभीरपणे सांगते आहे, मग ते आपण ऐकलं पाहिजे. त्या ऐकण्यावर आपण आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीला ते अपेक्षित असतं. बऱ्याच वेळेला समोरच्या व्यक्तीला आपली सहानुभूती अपेक्षित असते. मग तो प्रसंग ओळखून आपण त्या व्यक्तीला सहानुभूतीसुद्धा देणं गरजेचं आहे. म्हणजे ती व्यक्ती पुन्हा तुमच्याकडे बोलण्यासाठी येते. या व्यक्तीजवळ बोलल्यानंतर साहजिकच आपणाला सहानुभूती मिळते असं वाटतं त्या व्यक्तीला, आणि मग त्या व्यक्तीला आपलं बोलणं आवडत असतं. बऱ्याच वेळेला असं होतं, समोरची व्यक्ती बोलत असते, इतके छान बोलते, इतके छान बोलते, आपणाला ऐकतच राहावं वाटतं, आपलं मत व्यक्त करायला नको वाटतं आणि मग आपल्या चेहऱ्यावर स्माईल येते. म्हणजे हे ओळखणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं बोलणं इतकं प्रभावी असतं की ते फक्त ऐकत राहावं असंही वाटतं. पहा ना, बोलणं हे बोलणंच आहे, पण बोलण्यामध्ये सुद्धा किती फरक आहे. चार बायकांमध्ये बोलणं, अगदी एका बाजूला जाऊन बोलणं, स्टेजवर उभा राहून बोलणं म्हणजे बोलण्यामध्ये किती फरक आहे पहा. कसं, कोणतं आणि कोणत्या प्रसंगाला कसं बोललं पाहिजे हे माहीत असणं गरजेचं आहे. हे एक कौशल्य आहे आणि ते कौशल्य प्राप्त होणं गरजेचं आहे. थोडंफार आपण निरीक्षण केलं की आपल्या लक्षात येतं, अरे ती व्यक्ती आपण म्हणतो ना किती छान बोलत होती, पाच मिनटंच आली, फक्त अवघे पाच मिनटंच आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येते आणि एवढं छान बोलून जाते, ते आपल्या मनावर राज्य करून जाते आणि मग त्या व्यक्तीचं बोलणं आपणाला हवं हवंसं वाटतं. म्हणजे पहा, काही व्यक्ती बोलत असताना अगदी त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल असते. त्यांची स्माईल बोलत असताना आपणाला किती सुखावह ठरू शकते. काहींचं बोलणं इतकं गोड असतं, खूप गोड असतं, अगदी ऐकत राहावं असं वाटतं. काहींचं बोलणं अगदी रागात असतं, डोळे वगैरे फिरवणे, हात वगैरे फिरवणे, असं काही काहींचं बोलणं असतं अगदी विचित्र. आपण म्हणतो काय फार विचित्रच बोलते ही, असे आपण पटकन बोलतो. आणि यामुळं काही बोलताना मध्येच काहीतरी म्हणींचा वापर करतात, काही मध्येच एखादा वाक्प्रचार वापरतात, ते बोलणंसुद्धा आपणाला प्रभावी वाटत असते. म्हणजे पहा ना, बोलण्यामध्ये किती फरक आहे, पण ते बोलणंच मनाला आपल्या भावत असतं बऱ्याच वेळेला. म्हणजेच आपण बोलत असताना आपलं बोलणं प्रभावी होणं गरजेचं आहे. आपलं बोलणं दुसऱ्याला ऐकावं असं वाटेल अशा पद्धतीनं बोलणं गरजेचं आहे. पहा कसे वाटतात विचार अवश्य पहा ना. काही लोकांचं बोलणं असं असतं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. अगदी खरंच त्यांचं बोलणं, त्यांचं काम आणि त्यांचं अनुकरण अगदी योग्यच असतं. काही लोक बोलतात भलतेच आणि करतात भलतंच असंही होत असतं. पण काही लोक जी बोलतात तसंच त्यांचं आचरण असतं, तसंच त्यांचे विचार असतात आणि असे विचार, असं आचरण आपणाला योग्य वाटत असतं. नाटकी बोलणंसुद्धा आपणाला पटकन लक्षात येतं आणि अंतर्मनातून बोललेलं असतं ते सुद्धा आपल्या लक्षात येत असतं. म्हणजे पाहणा बोलण्याचे किती प्रकार आहेत, असंख्य असे प्रकार आहेत, पण बोलणं हे बोलणंच असतं, बरोबर ना? लाजून हासणे अण हासून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, हसून लाजणे अण हसून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, सारे तुझे बहाणे. या गीतातून सुद्धा पहा किती छान सांगितलेलं आहे. हसणं, लाजणं आणि हे सगळे बहाणे असतात बऱ्याच वेळेला शब्दात सुद्धा, ते ओळखता येणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला बोलणं हे अशा पद्धतीचं सुद्धा असतं. बोलण्यामध्ये स्माईल असते आणि कधीकधी बोलण्यामध्ये ते लाजणंसुद्धा लपलेलं असतं. आणि असं बोलणं जेव्हा होत असतं तेव्हा ते बोलणंसुद्धा प्रभावी होत असतं. पण योग्य व्यक्तीशी असं बोलणं बोललं जातं. म्हणजे पाहणं बोलण्याचे किती प्रकार आहे. रागावून बोलणंसुद्धा आहे, अधिकारानं बोलणंसुद्धा असतं, तेही वेगळं असतं. तर ते टोनिंगसुद्धा जमणं गरजेचं आहे. कधीकधी हक्क गाजवणं असतं, तर ते हक्काचं बोलणंसुद्धा ते वेगळंच असतं, ते सुद्धा बोलता येणं गरजेचं आहे. कधी कधी बोलण्यामध्ये हळूवारपणासुद्धा असतोच, तो हळूवारपणा त्या त्या प्रसंगातून येणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर याचबरोबर सगळे शृंगार या बोलण्यामध्ये लपलेले असतात. कधी हास्य दिसतं, कधी अद्भुत दिसतं, कधी भक्ती दिसते, कधी वात्सल्य दिसतं, कधी शृंगार दिसतो. तर अशा प्रकारचे नानाविध बोलण्याचे हे सगळे प्रकार आहे आणि त्या त्या प्रसंगानुसार हे बोलणं होणं गरजेचं आहे. कसे वाटले विचार आजचे बोल अवश्य सांगा आणि तुम्हीही अशाच पद्धतीनं बोलत राहा. धन्यवाद.